चला तर मंडळी, आज अनिकेतच्या टिफिनसाठी मस्त चटपटीत आणि रसरशीत अशी दोडक्याची भाजी बनवूया. त्यासाठी मी दोडक्याची साल अशी वरून काढून घेतली आणि नंतर ते त्याला असे कट केले. कढईमध्ये एक पळी तेल टाकले, जिरे, मोहरी, कढीपत्ता हे सर्व टाकून छान मिक्स करून घेतले. बारीक कट केलेला टोमॅटो टाकला, तोही छान मिक्स करून घेतला. नंतर एक चमचा किचन किंग मसाला टाकला, अर्धा चमचा हळद टाकली आणि हा वाटलेला मसाला, यात खोबरे, लसूण, अद्रक एवढे मी टाकलेले आहे. कोथिंबीर नव्हती त्यामुळे नाही टाकली. नंतर छान मसाला तेलात परतवून घेतला. पुन्हा काळा मसाला एक चमचा टाकला. थोडेसे पाणी टाकून मसाला छान असा भाजून दिला. त्याचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत छान मसाला तेल सुटेपर्यंत भाजला. नंतर हा कट केलेला दोडका पाहू शकता तुम्ही, मी धुवून असा स्वच्छ धुवून त्या कढईत टाकला. नंतर छान असे हलवून घेतले, पाणी टाकले, थोडेसे पाणी टाकून छान मिक्स करून घेतले. चवीपुरते मीठ टाकले, पुन्हा छान मिक्स करून घेतले. वरून झाकण ठेवले आणि झाकणावरही पाणी ठेवले, म्हणजे भाजी पटकन शिजेलही आणि गरम पाणी टाकताही येईल भाजीत. आता भाजीत मी वरचे गरम झालेले पाणी टाकले. थोडे पाणी शिल्लक ठेवले होते कारण जास्त पातळ बनवायची नव्हती भाजी. इकडं मी अनिकेतच्या टिफिनसाठी पटपट चपात्या बनवून घेतल्या. पटपट सर्व चपात्या बनवून घेतल्या. चपात्या बनवून झाल्यानंतर भाजी उघडून पाहिली, त्याच्यात शेंगदाण्याचा कूट दोन चमचे टाकला. नंतर छान मिक्स करून घेतले. थोडे पाच मिनिट आणखी शिजू दिले. वरून अशी कोथिंबीर भुरभुरली. नंतर छान मिक्स करून भाजी आपली तयार झाली. आता पटकन अनिकेतचा टिफिन भरला मी. एका टिफिनमध्ये चपाती, एका टिफिनमध्ये भाजी. पाहू शकता भाजी किती सुंदर झालेली आहे. चवीलाही ती तितकीच छान लागते. अनिकेतला टिफिन भरून दिला, त्याला बाय केले, तो ऑफिसला गेला. असा हा मी अगदी छोटासा मिनी ब्लॉग बनवलेला आहे. आणि यूट्यूब फॅमिली, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगत जावा. एक एक लाईक करा, नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी घेऊन. Bye bye. बाहेरची सुंदर रांगोळी आवडल्यास लाईक करायला विसरायचे नाही.